तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
रसलपूर ग्रामपंचायतीत भ्रष्टाचाराचा महापूर, नागरिक संतप्त, चौकशीची मागणी. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडाच्या पायथ्याशी वसलेले रसलपूर गाव सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. गेल्या काही वर्षांपासून ग्रामपंचायतीत होत असलेल्या गैरव्यवहारांमुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. ग्रामपंचायतीचे अनेक विकासकामे फक्त कागदावर दिसतात, पण प्रत्यक्षात काम अपूर्ण असून बिल मात्र पूर्ण रकमेने मंजूर होत असल्याचे उघड झाले आहे. 5 वर्षांपासून ग्रामपंचायतीतील रस्ते, नाल्या, पेव्हर ब्लॉक रस्ते आणि बांधकाम कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असल्याचे ग्रामस्थांचे आरोप आहे. सरपंच आणि सचिव यांच्यावर थेट जबाबदारी टाकत नागरिकांनी चौकशीची मागणी केली आहे. अर्धवट काम, पूर्ण बिल, ग्रामस्थांचा संताप. ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या रसलपूर आणि आसपासच्या गावांमध्ये काम कमी आणि बिल जास्त असा प्रकार सुरू आहे. गावात केलेली बहुतेक बांधकामे निकृष्ट दर्जाची असून काही ठिकाणी फक्त नावापुरतेच पूर्ण करण्यात आली आहे. जळगाव उन्नती या स्थानिक माध्यमाने वेळोवेळी या भ्रष्टाचाराचे पुरावे समोर आणले असून तरीही प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. नागरिकांनी याला प्रशासनाचा मूक पाठिंबा असल्याचा आरोप केला आहे. सचिव तायडे आणि माजी सेवक ब्रुगले यांच्यावर आरोप. ग्रामपंचायतीचे सचिव तायडे आणि माजी सेवक भिंगले यांच्यावर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले आहेत. ब्रुगले यांनी गेल्या वर्षी बदली करून घेतली, मात्र त्याआधी त्यांनी अनेक घरकुल योजनांमध्ये आदिवासी बांधवांकडून पैसे घेतल्याचे आरोप समोर आले आहेत. त्यांच्यानंतर सचिव तायडे यांच्या काळात देखील अनेक प्रकल्पांमध्ये अनियमितता दिसून आली आहे. सरपंचाचे पतीही अनेक कामांमध्ये हस्तक्षेप करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून यावर जिल्हा प्रशासनाने चौकशी करावी अशी मागणी होत आहे. मोबाईल टॉवर कर प्रकरणातही गोंधळ. रसलपूर ग्रामपंचायत हद्दीत 2 मोबाईल टॉवर उभारण्यात आले आहे. संबंधित कंपन्या जिओ, एअरटेल आणि BSNL या कंपन्यांनी दरवर्षी टॉवर कर भरण्याचे करार केले आहेत. परंतु ग्रामपंचायतीकडे प्राप्त झालेल्या या रकमेचा लेखाजोखा स्पष्ट नसल्याचे समोर आले आहे.
वीज वितरण केंद्र आणि कर वसुलीवर प्रश्नचिन्ह. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी आणि वितरण कंपनीच्या वतीने रसलपूर येथील 132 केव्ही उपकेंद्राशी संबंधित कर वसुलीचे व्यवहारही संशयास्पद असल्याचे समोर आले आहे. कर भरल्यानंतरही पावत्या देण्यात आल्या नाहीत, तर काही धनादेशांच्या नोंदीही अद्याप गायब आहेत. प्रशासनाकडून तत्काळ चौकशीची मागणी. रसलपूर ग्रामपंचायतीतील या सर्व अनियमित व्यवहारांमुळे गावक्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. ग्रामस्थांनी ग्रामपंचायत सचिव, सरपंच व संबंधित कर्मचाऱ्यांविरोधात चौकशी सुरू करण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार चालणार नाही. गावासाठी मिळणारा निधी गावाच्याच विकासासाठी वापरला जावा. प्रशासनाने तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई केली तरच रसलपूर ग्रामपंचायत पुन्हा एकदा जनतेचा विश्वास जिंकू शकेल.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.